नमस्कार मित्रांनो, मुली जास्त करून त्याच्या त्यांच्या भावनांचा खूप खोलवर विचार करतात आणि ते व्यक्तही करते. ती नातं आणि दुसऱ्यांसोबतचा लगाव असेल तर भावनात्मक रूपामध्ये जास्त करून समर्पित असते. सायकोलॉजीनुसार मुलांना दुसऱ्याच्या भावना समजण्याची क्षमता जास्त असते. ते दुसऱ्यांचा आवाज, हावभाव आणि शब्दावरून त्यांच्या भावनांचा अंदाज सहज लावतात. सायकोलॉजीनुसार कोणत्याही व्यक्तीला खूप पहिल्यांदा भेटल्यावर सात ते दहा सेकंदाचा त्यांच्याबद्दल आकर्षण किंवा अस्वीकाराचा निर्णय घेता येतो. सायकोलॉजी सांगते की आपण एखाद्याबरोबर जास्त मनापासून गप्पा मारतो ना, तेव्हा सारखं सारखं जर त्याच्या डोळ्यात पाहत असेल आपण तर त्याच्या प्रेमात पडण्याची शक्यता जास्त असते. पुरुषांच्या प्रेमात एवढी ताकद पाहिजे की स्त्रीला परपुरुषाकडे झुकू पण देऊ नये. मुलं दुसरी गर्लफ्रेंड तेव्हा शोधतात जेव्हा पहिली सोडून जाते. मित्रांनो, तुमच्या आवाजात आत्मविश्वास असेल तर ती स्त्री आकर्षित करण्यासाठी तुमचा आवाज महत्त्वाची भूमिका पार पाडतो. लोक अशा लोकांकडे परत पटकन आकर्षित होतात ज्यांचा आवाज आवाज शांतीपूर्वक आणि आत्मनीय आहे. सायकोलॉजी सांगते आपण त्या गोष्टीकडे जास्त धावतो जी कधी आपल्याला मिळणारच नाही. कदाचित यामुळे पण आपण त्या व्यक्तीकडे जास्त आकर्षित होतो जो आपल्याला सर्वात जास्त इग्नोर करतो. जर तुम्ही कधी अयशस्वी झाला तर तुम्ही जीवन जगाला जगायलाच नाही तर आपले तक्रार पण करू शकत नाही. मित्रांनो, जर गुलाबाच्या झाडाला काटे आहेत तर का काट्याच्या झाडामध्येच गुलाब आहे? माझी चिंता ही नाही की तुम्ही किती विफल आहात, माझी चिंता ही आहे की तुम्ही तुमच्या विफलतेवर किती संतुष्ट आहात. तर सायकोलॉजीनुसार तुम्ही दुनियेपासून एखादी गोष्ट जेवढी लपवाल तेवढेच तुमचे सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त असतात. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमची मनापासून आठवण काढते किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीची मनापासून आठवण काढता तेव्हा तुम्हाला हे दोन संकेत मिळतात. त्यांचा फोटो सारखं सारखं तुमच्या डोक्यात येतो. नंबर दोन, गळाभेट घेण्याची इच्छा होते. मुलींना अशीच मुलं खूप आवडतात जे खरं बोलतात, काळजी घेतात, रिस्पेक्ट करतात आणि भावना समजून घेतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, असा चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते. धन्यवाद.